16,108 गवळणी सीधा मार्ग सोडून आडमार्गे जात असता. आपण सुद्धा आडमार्गे जायला पाहिजे. गवळीचा रस्ता हा परिधान करायला पाहिजे. काय रे? काय कोण बोलत रे? तर माझा मित्र नाना भाऊ दोनगावकर, त्याला सोबत घेतो आणि बाजारात जात असतो. बोलायला पाहिजे मित्राला. अरे मित्रा दोनगावकर.
राम राम दादा, राम राम.
राम राम मित्रा, राम राम.
काय म्हणते तब्येत पाणी?
तब्येतचं विचारू नको भाऊ, तब्येत खराब झाली होती.
दवाखान्यात जाता ना?
अरे घेऊन गेले होते भाऊ जामनेरला.
मग?
तिथे बी काय डॉक्टरच नाही घेतलं नाही.
तब्येत तर जास्त झाली असेल मग?
जास्त सिरियस होत होती.
मग तू काय करलं भाऊ?
डायरेक्ट ॲम्ब्युलन्स टाकलं, डायरेक्ट मुंबई.
आणि मग एवढे पैसे?
पैशाची काय कमी आहे का आपल्याजवळ?
मन मन तसे पैसे.
असं.
मन मन तशी जमीन.
जमीन.
तू एकोणतीसचा एकच.
हा. 30 पुरे कडे टाक ना.
काय म्हणतात त्याला?
एकोलतीचा एक.
डायरेक्ट मुंबई.
बंबई गेले भाऊ.
मग?
माले ॲम्ब्युलन्स मध्ये उतारलं आणि डायरेक्ट मशीन मध्ये टाकलं.
मग अशा बारीक बारीक बोट्या झाल्या.
का बरं, मी बोकडे आहे का?
नाही, MRF, MRF.
MRF नाही रे, MRI केलं.
तरी आजार भेटत नाही.
आजार सापडत नाही.
मग तू काय करला भाऊ मग?
लगेच फोन काढला, डॉक्टरला फोन लावलं. मोठे मोठे डॉक्टर, MD doctor, त्यांना बोलवलं तरी आजार सापडत नाही भाऊ.
म्हणजे 15-15, 20 लाखाचं मशीन फेल.
फेल.
मोठे मोठे MD doctor fail.
Fail.
तरी तो आजार सापडत नाही.
सापडत नाही.
मला समजी गेला तुला कोणता आजार येतो.
काय बात करतो?
आणि मग?
तुला समजी गेला?
हा.
कोणता आजार रे भाऊ?
एडस.
अरे त्याच्यापेक्षा भारी आजार नवीन.
एडस पेक्षा भारी.
भारी.
नवीन आजार.
हा.
कोरोना.
त्याचं नाव नको काढू, हे बसेले नाही, हे बी पै जातील घरी.
हे पैतीन तो पैतीन तो आपलं दप्तर बंद पडी जाईल.
असं. त्याच्यापेक्षा भारी.
एखाद्या डॉक्टरने सांगलं नाही का?
मशीन फेल होऊन गेला.
असं.
डॉक्टर फेल होऊन गेले.
असं.
तरी आजार सापडत नाही भाऊ. डॉक्टर किती गेले, मला सांगायला लागले, "संजू भाऊ, तुला कोणता आजार आहे, तुम्ही तरी सांगा."
असं.
मग मी डॉक्टरला सांगितलं, "अहो डॉक्टर साहेब, मला असंच काही आजार आहे, मला झोपल्यानंतर काही दिसत नाही."
मग तू झोपला म्हणजे तुला दिसत नाही?
नाही ना रे बाप्पा.
हे झोपले म्हणजे ट्रॅक्टर चालवता. काय पेपर बिपर वाचतो तू?
मग रे भाऊ.
कोणता?
लोकमत.
त्याला काय करतो?
कालीगंगा.
तो पण नाही.
भरपूर पेपर वाचतो बाबा.
ते बी नाही.
कोणता?
पुण्य घोगरी.
पुण्यनगरी म्हणते.
तुला आता सांगितलं तुम्ही, मला आकार उकार येत नाही.
बर.
पहिल्याच पेपर मध्ये बातमी होती मग.
कशी?
जामनेरले गणपती दूध पित आहे म्हणे.
येडा होई गेला तू, येडा.
म्हणजे?
अरे तो माटीचा गणपती आणि कुठं दूध पिणार आहे का रे?
मग पेपर मध्ये बातम्या खोट्या येणार आहे का रे?
कसं काय?
मग मी विचार करला, म्हटलं जामनेरले जर गणपती दूध पित आहे, मग आपल्या गावातला का बरं पिणार नाही?
हा, हा. बरोबर.
पेपर फेकला आणि घरी आलो.
आला.
वाटी घेतली.
घेतली.
तुकाराम काकाची बकरी धुई आणली.
का बरं, तुकाराम काका जोडलं नाही का तुले?
मरी आईची यात्रा होती, बटा गाव तमाशा पाहायला झालं होतं.
बरं.
वाटीभर दूध घ्यायला.
हा.
गावाच्या बाहेर गणपती बाप्पाचं मंदिर.
मंदिर.
म्हटलं, ए गणपती बाबा, जामनेरले गणपती खसाखस दूध पित आहे.
हा, हा. पित आहे.
आमच्या गावात कोणालेच माहित नाही.
माहित नाही.
हे वाटीभर दूध पी घेऊन मला प्रसन्न होई जाय.
हुई गेला असेल.
जक मार्याला हुई गेला असेल.
मग?
2 घंटा दरवाजाच्या आडे लपला मी.
हा.
गणपती हात बी आला ना आणि पाय बी उचले ना.
बापरे.
बापरे नाही आला न मग मला संताप.
हा.
गेला वाटी उचल्याले.
हा.
तवशे गणपतीने सोंड लंबी करली.
का?
चरा रा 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 सर्व दूध पी गेले.
पी गेले.
मला प्रसन्न झाले. मला जसा उचलला तसा मांडीवर बसवला.
बर.
आणि मग म्हणे मला गणपती, मांग बेटा, तुला काय मागायचंय तर.
मला समजी गेले भाऊ.
सांग ना.
तू लालची माणूस आहे.
सांग.
काय पैसे हरके मागले असेल.
एवढा गरीबाचा पोरगा आहे का?
धनदौलत मागले असेल.
एवढा नंगचोट आहे का?
शेतीवाडी मागली असेल.
एवढा भिकारी आहे का?
मग रे भाऊ.
म्हटलं, ए गणपती बाबा, आपल्याला धन नको, दौलत नको, गाडी नको, मोटर नको, बंगला नको, पैसा नको, शेती नको.
हा. हा.
तुम्हाला जर मला द्यायचंय, रोकडा 1.5 लाखाची बुलेट घे द्या.
हा. घे दिली असेल.
जक मार्याला घे दिली असेल.
मग?
मांडीवर बसवला होता, उचलला, डायरेक्ट भीतील मारी फेकला. तसाच जमा झालो आणि मग उभा राहिलो.
हा.
म्हटलं, का रे हो गण्या?
ए, गण्या म्हणतो का बे?
मग का तो माझा दाजी लागतो का बे?
गणपती बाप्पा म्हण.
तू म्हण बाप्पा, तुझ्या भाऊ बणकील म्हणायला लाव बाप्पा, तुझ्या सर्व्या गावले म्हणायला लाव बाप्पा.
बर.
म्हटलं, का रे हो गण्या बाबा, वाटीभर दूध पी गेला.
हा. हा.
मला प्रसन्न झाला. मी न मोठा की तुले बुलेट मागली.
बरोबर.
कुत्रीच्या बच्चेवानी भीतील मारी फेकला.
मग?
मला म्हणे मग गणपती आधी म्हणे मग तू.
हा.
मला नजीक बोलाई घेतला. म्हणे का रे?
हा.
मी जर तुले 1.5 लाखाची बुलेट घे देता, मी काय जक माराले उंदरावर फिरता?
हा. या बाईच्या साला काय बी चाटा मारतो का रे?
अरे टिंगल केल्याशिवाय कोणी शिंगल पाजत नाही.
बरोबर आहे.
आपल्याला कोण चहा पाजले, आपण त्याची निंदा केल्याशिवाय आपण नाही दुसरे.
दुसरे.
बरं, माझी आठवण काय केली?
आपल्याला बाजारात जायचं.
जायला पाहिजे.
मालाची खरेदी करायला.
बस.
एक काम करू, इथे गुप्त होऊ आणि तिथेच निघू.
वन,
टू,
कुत्री.
थ्री.
नाही, आपल्याला जमत नाही, तू बोल.
सोपं आणि सरळ. कर.
वाचा.